दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यात गोमांस तस्करांनी उच्छाद मांडला आहे. सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास यशवंतखार येथील जंगल परिसरात 4 तसेच सानेगाव येथे 3 गोवंशीय जनावरांची अमानुष कत्तल केल्याची घटना उघडकीस आली आहे. नागरिकांची चाहूल लागताच गोमांस तस्कर घटनास्थळावरून फरार झाले आहेत. पळून जाण्याच्या गडबडीत कत्तलीतील काही गोमांस घटनास्थळी तसेच अस्ताव्यस्त पडलेल्या अवस्थेत सोडून या अज्ञात तस्करांनी पळ काढला. मात्र 7 जनावरांचे बहुतांश गोमांस या तस्करांनी सोबत घेऊन पोबारा केला आहे. या घटनेमुळे यशवंतखार व सानेगाव येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मोठी घबराट पसरली आहे. आता इतकी मोठी गोमांस तस्करी करणारे खुलेआम 7 ते 8 प्राण्यांची हत्या करतात, याचा अर्थ हे तस्कर इथेच जवळपास जंगलाचा आधार घेऊन राहत आहेत की काय असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. नागरिकांनी या प्रकाराबाबत रोहा पोलीस ठाण्यात माहिती दिली असून विभागीय पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. त्याप्रमाणे तपासाअंती अधिक माहिती आणखी स्पष्ट होईल. मात्र या तस्करांना लवकरात लवकर जेरबंद करण्याची मागणी नागरिक करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी सचिन ठाकूर, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.